हा, नाही नाही जाणार, नाही जाणार, नाही जाणार.
हात कर वर, हात वर कर ना, हात वर कर तू बेटा, कर ना, हात वर कर ना.
हात वर कर थोडस, काय नाही होणार अगं, काही नाही होणार.
सोड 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 ना, सोड सोड सोड, काय नाही पडणार.
हा, सोड. हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? मी आहे अबोली, स्वागत करते तुम्हा सर्वांचं Dreamlife या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आणि हा आहे आजचा आपला शेवटचा ब्लॉग. अर्थातच वर्ष संपतंय, वर्षातला शेवटचा दिवस आहे. सो हा आपला शेवटचा ब्लॉग असणार आहे. तसं मी बरेच दिवस झाले असा ब्लॉगसुद्धा केला नव्हता, अं, जरा कामामध्ये व्यस्त पण होते आणि थोडंसं मोटिवेशन की कमी फिरसे पड गई है, तर त्याच्यामुळे तर आता बघू कसं काय, थोडासा माझा विचार चाललेला आहे व्लॉगिंग संदर्भात, तर ते म्हणजे कंटिन्यू करायचं की नाही पुढे बघूया. म्हणजे असं नाही की अगदीच मी बंद करेल, बट येस, जे मी रेग्युलर होते त्याच्याबद्दल थोडासा विचार करते, कारण दुसऱ्याही गोष्टी काहीशा माझ्या चालू आहेत. बट चलो, आजच्या दिवस ते नको बोलायला. तर येस, उद्यापासून आपण नवीन वर्षात पदार्पण करतोय, नवीन गोष्टी आपण करणार आहोत. काही संकल्प आपण पहिल्याच दिवशी करतो बरेचसे, जे की वर्षभरात कधी पूर्ण होतात तर कधी नाही होत. आणि या वर्षात केलेल्या चांगल्या वाईट गोष्टी ज्या असतात त्या इथेच सोडायच्या असं आपण म्हणतो, बट असं होत नाही. कारण फक्त कॅलेंडरचं पान उलटतं किंवा कॅलेंडर नवीन येतं आपल्या घरामध्ये, नवीन तारीख सुरू होते, वार सुरू होतो, बस एवढंच काय असतं. बाकी आपण तिथेच असतो. आपण एकतीस डिसेंबरला छानपैकी उड्या मारून मस्तपैकी सेलिब्रेट करतो. आता प्रत्येकाची सेलिब्रेट करण्याची पद्धतही वेगळी असते. कोणी घरी राहून सेलिब्रेट करतं, कोणी बाहेर जातं, हॉटेलिंग करतं, कोणी फक्त जेवायला जातं, किंवा मग कोणी अगदीच बाहेर जातं, म्हणजे ट्रॅव्हलिंग वगैरेला जातं, out of city, out of India. So yes, प्रत्येकाचं सेलिब्रेट करण्याची आपापली पद्धत आहे, आपापला आनंद घेण्याची पद्धत आहे. बट आमच्या बाबतीत म्हणाल किंवा माझ्या बाबतीत म्हणाल तर आम्ही एकतीस डिसेंबर किंवा एक तारखेच्या दरम्यान, म्हणजे एकतीस डिसेंबरच्या दिवशी आम्ही कुठेही बाहेर जात नाही, इवन हॉटेललासुद्धा नाही जेवायला वगैरे, कारण प्रचंड गर्दी असते. आणि म्हणजे कसं आता पार्टीज वगैरे चालू असतात, सो ड्रिंकिंग वगैरे प्रत्येकाचा आपापला तो प्रश्न आहे. मी काय कोणाला अपोज करत नाही किंवा काही म्हणत नाही आहे. प्रत्येकाचा आनंद घेण्याची, पार्टी करण्याची वेगवेगळी पद्धत असते, बट ते आम्ही आम्हाला ते नाही जमत, त्याच्यामुळे आम्ही कुठेही एकतीस डिसेंबरला तरी बाहेर जात नाही आणि एक तारखेला सुद्धा नाही, स्ट्रिक्टली नाही कधीच. म्हणजे मी आता एवढ्या वर्षात आहे ना, तर कधीच नाही गेलो. हां, जेव्हा मी शाळेत वगैरे होते ना, हात दुखला, जेव्हा मी शाळेत किंवा कॉलेजला होते ना तेव्हा आम्ही मित्रमैत्रिणी मिळून तरी पार्टी करायचो, करायचंच खरं तर एकतीस डिसेंबरला पार्टी करायचो, नवीन वर्षात करायचो. बट लग्नापासून तर नाही, ती घरीच पार्टी सेलिब्रेट केली म्हणजे सेलिब्रेट केली जाते. आणि बस नॉनव्हेजचा वार असेल तर अर्थात नॉनव्हेजच होतं आणि नसेल तर मग दुसरं काहीतरी. बट येस, आजही तसंच काहीसं आम्ही घरीच सेलिब्रेट करणार आहोत आणि नॉनव्हेज वगैरेच होणार आहे आज, कारण वारसुद्धा आहे. तर अशा प्रकारे आपलं सेलिब्रेशन असतं. बाहेर जाणं आम्ही टाळतो सेफ्टीसाठी, बाकी काही असं त्याच्यात विशेष नाही आहे. आणि येस, जे कोणी बाहेर जात आहे तेही छानपैकी सेलिब्रेट करा किंवा व्यवस्थित सेफ्टीचा विचार करून सेलिब्रेशन करा. आणि येस, मी तेच सांगत होते की आपण जे काही या वर्षात केलेलं आहे तर कॅलेंडर बदलतं आणि बाकीच्या चांगल्या वाईट गोष्टी ह्या आपल्याबरोबरच राहतात. तर गोष्टी राहू द्या बट विचार सोडून द्या असं माझं म्हणणं आहे. आणि ते मी माझ्यात पण म्हणजे बदल करण्याचा प्रयत्न करेल की असताना कधी कधी आपल्याला काही गोष्टी खटकतात, कोणाच्या पटत नाही, काही आपल्या चुका होतात, तर त्या विसरून जाऊन पुढे नव्याने सुरुवात करावी असं मला वाटतं. कदाचित मी काय बोलते मला थोडंसं एक्सप्लेन नाही करता येते, बट येस तुम्हाला समजतच असेल. आणि येस, आज आपण बघूया आता पुढे दिवसभर काय काय होते. तसं विशेष काही नाही, संध्याकाळी फूड वगैरे म्हणजे नॉनव्हेज वगैरे मीच करणार आहे. स्वराची इच्छा आहे बिर्याणी खायची, तर बिर्याणी करणार आहे मी. आणि मग बघूया सेलिब्रेशन आपलं छोटंसं. चल चला, नवीन वर्षात कुठं बाहेर जरी जाणं झालं नाही ना तरी पण थोडंसं कामानिमित्त बाहेर निघालो होतो आणि मग म्हटलं चला म्हणजे कामानिमित्त बाहेर आलं तर इकडे, अरे यार बस आली, उलट दिसतंय, एक मिनिट.
कृष्णाई कुठे गेला, कुठे गेला तो कृष्णा वडापाव? अजूनही डिवायडरवरच आहेत उभे, तर मागे गेलेत.
नाशिकचा म्हणजे फेमस पैकी एक, one of the famous vada pav पैकी एक आहे इकडे कृष्णाई वडापाव. सो तिथे थांबलो आम्ही, अशोक स्तंभाला असतो तो. म्हटलं चला खूप दिवस झाले इकडचा वडापाव नाही खाल्ला. नेहमी आम्ही त्या एकाच ठिकाण म्हणजे आमच्या घराजवळचं एक आहे तिकडून सारखं चालतं. तर आता इकडे आलं तर म्हटलं चला इकडचा वडापाव घेऊया, घरी जाऊया. बाकी घरी नॉनव्हेज वगैरे आणून ठेवले, आता घरी जाऊन मग ती तयारी करायची.
पोचले का नाही अजून तिकडे? हां पोचले पोचले, तुम्हाला नाही दिसणार.
शेवटी घरी जाता जाता आम्हाला संध्याकाळ झाली, खूप वेळ लागला कामासाठी एका गेलो होतो त्यामध्ये. बट छान गोष्ट म्हणजे अशी झाली, आम्ही फ्लायओव्हरवरून आलो आणि मस्त असा सनसेट म्हणजे या वर्षीचा शेवटचा, शेवटच्या दिवशीचा या वर्षीचा सनसेट आम्हाला पाहायला मिळाला. लालबुंद असा सूर्य आता आराम करायला चाललेला आहे या वर्षीचं त्याचं काम करून. सो आम्ही आता घरी निघालेलो आहे. मस्त वाटत होतं, सो मस्त वाटत होतं ॲक्च्युली. क्लायमेट पण खूप सुंदर होतं, सगळेजणं पळतायत घरी कुठेतरी अशी पार्टी करायला. सो चला आपण पण आता पोहोचूया घरी. चलो, मी आलेली आहे घरी आणि बॅक टू वर्क. तर मस्तपैकी चिकन बिर्याणीचा बेत आहे, मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे.
सो इकडे चिकन धुवून ठेवलेलं आहे आणि इकडे बासमती राईस. सो रेसिपी रेसिपी वगैरे काही शेअर करत नाही आहे, चहा पाणी झालेलं आहे.
बऱ्याच वेळा रेसिपी बऱ्याच वेळा रेसिपी शेअर करून झालेली आहे. सो वडापाव वगैरे आम्ही परत घरी आणला होता, तोही खाऊन झालेला आहे, स्वराचाही झालेला आहे. आणि आता काय ना, टी व्हीला मस्तपैकी गाणे लावून द्यायचे, पार्टी सॉन्ग सगळे, आणि डान्स करत करत नाचत नाचत बिर्याणी बनवायची आणि मग मिस्टर आल्यावरती फत्ते करायची, फस्त करायची. बस एवढीच काय आपली ती बिर्याणीची पार्टी, थर्टी फर्स्टची पार्टी असणार आहे. सो चलो. हम्म, चला चला पार्टीची वेळ झाली. मस्तपैकी आपली दम बिर्याणी इकडे रेडी आहे. एकदम मस्त असा सुवास सुटलेला आहे, घरभर कंट्रोल होत नाही आहे. सो चलो आता आमचं जेवण झालेलं आहे. मस्त सागर संगीत असं जेवण केलेलं आहे आम्ही तिघांनी मिळून. बिर्याणी छानच झाली होती मस्त अशी. आणि त्याच्यानंतर एक खास गोष्ट अशी केली गेलेली आहे जी की मला दिवाळीपासून करायची होती, बट दिवाळीमध्ये आम्ही विसरून गेलो ॲक्च्युली, नंतर लक्षात आलं. तर हे जे स्काय लँटर्न आहेत ना, स्काय लॅम्प म्हणू शकतो आपण, तर ते ब्लो करायचे आहेत किंवा ते आकाशात मला सोडायचे आहेत इच्छा मागून आपली काहीतरी छानशी या नवीन वर्षासाठी आणि गेलेल्या वर्षात जे काही छान छान कामं झालेले आहेत त्यासाठी thank you म्हणण्यासाठी. सो बस एक असं फन पार्ट आहे हा. तर म्हटलं जरा टेरेसवर जाऊया आणि हे लॅम्प असे आपण आकाशामध्ये सोडूया. त्यांना ॲक्च्युली पेटवायचं असतं मेणाचं आणि मग ते आकाशात सोडायचं असतं. सो ते काम आमचं चालू आहे. सॉरी, टेरेसवर आमच्या लाईट नाही आहे, आम्ही यूज नाही करत जास्त करून, त्यामुळे लाईट वगैरे नाही आहे, त्याच्यामुळे आमचं इथे स्ट्रगल चालू आहे आणि फर्स्ट टाईम करतो आहे आम्ही, त्याच्यामुळे आम्हालाही माहिती नव्हतं नक्की हे कसं ब्लो करायचं किंवा काय करायचं, बट तरीही आम्ही व्यवस्थित त्याच्यावरच्या इन्स्ट्रक्शन फॉलो करून केलेलं आहे. तुम्हीही करा, खूप छान वाटतं, खूप मज्जा आली आणि इतकं आमची फजितीसुद्धा झाली, यामध्ये पोपट झालेला आहे आणि मजासुद्धा आली, म्हणजे शेवटी सगळं झालं छान. सो बघा तुम्ही आमची गंमत जम्मत, आम्ही हे कसं केलेलं आहे ते. आणि बस तुम्हाला आत्ताच मी हॅपी न्यू इयर करते, कारण ऑलमोस्ट बारा पण वाजलेले आहेत आणि हा व्लॉग येईल तोपर्यंत आपण पुढच्या वर्षात गेलो पण असणार आहे. सो येस, पहा तुम्ही व्लॉग आणि गंमत जम्मत.
I think ते वरती हे इकडे आलं पाहिजे.
हा.
खाला आणि खाली करा असं.
तू काढ वर्टिकल.
अक्षरा बरोबर आहे का?
तू व्हिडिओ कॉल बघ.
फक्त ह्याचाच घ्यायचा ना?
हे मी उडवणार गाईज.
हा, पॅक करा त्याला आता.
फक्त ह्याचाच घ्यायचा ना?
हा हा हा, मग ह्याच्याच येतात तोंड.
अरे पण पेटवायचं कुठं ना भाऊ?
खाली ना, खाली पाहिजे ना ग?
हा, मग त्याच.
अरे उलट करून पेटवायचं ना,
हे
आता हे कोण धरले असं बघावं लागलं.
असं धरायचं असतं ते. हो, एक जणांनी वर धरा आणि कोणाला पेटवायचं.
हा, मग असं फेकायचं असतं वर. वाव.
काही दिसत नाही मला.
चला यार, येतो इकडं. पेटवा.
तू
लायटर पाहिजे.
लायटर कुठे?
लायटर, लायटर दे.
लायटर किधर आहे? लायटर किधर आहे?
ए यार, तुम्ही सोडा
आपण ते
किधर है?
यार, तुम्ही सोडा, तुम्ही सोडा, सोडा.
हे असं बघावं लागेल. अबू तू बघ असं.
नाही.
अगं मग काढणार नाही, काय नाही, चल.
कोण नाही. हा सुरू करा.
हा,
मेणबत्ती त्याला पेटव.
एकदम रिलॅक्स, काही घाई नाही त्याची. खालून निरूत.
बाकी फक्त ह्याचाच घ्यायचा ना, लांबचा बाकी?
हा हा, त्याच नंतर ती क्रॉप करेल ना. पेटू दे, पेटू दे, मेन येते जळल.
माझ्या अंगावर उडेल यार.
सरक सर.
विष्मागानी विष्माग नाही, काय नाही होतो.
एवढा वेळ लागतो?
हा बस, तिला द्या आता, तिच्या हातात देऊन टाक.
हम्म, हम्म.
दोन्ही हाताने धर, नका घाबरू तुम्ही पण.
हम्म, सोडा.
हा थांब, लगेच नको सोडू.
हा लगेच सोडू नको, लगेच सोडू नको, लगेच सोडू नको.
हा हा, ठीक आहे.
त्याच्यात फु त्या फुगू दे त्याला.
फोटो काढा पटकन.
फोटो पण काढायचे का
बघ इकडे बघ.
नाही, इकडे नाही बघायचं.
सोड.
आपलं? तर नाही नाही, भिजून जातं ते.
नाही ग, भिजून जात.
सराचा बलून, एअर बलून कसं दिसतंय बघ, कसं दिसतंय बघ.
मम्मी यार, एक
जा पांडवलेणीच्या पाठी केदारनाथला पोहोचल.
<laughs> केदारनाथला किती वेळ पेटले पण ते.
नाही नाही, मनालीला. मनाली नाही माझा.
चला आता तुमचा टर्न, जा दोघींचा करा जा. आता कुठे जातं बघू.
तुम आपण
आता ना हवा.
काढला काही काढला नसेल निघाला आपण व्हिडिओ मधून परत तो परत धर वाटलं तर परत काढू. त्याला आहे ना व्यवस्थित ओपन करा. फोटो.
चलो वन टू थ्री.
हं, सोड. कर.
काय ग? सोडा.
नका.
अरे बापरे, पडतंय यार ते.
वन टू थ्री सोडा.
हं. हवा पण नाही.
जाईल जाईल जाईल, ते जळतंय, जाईल घरी आहे.
बच्चे का बच्चे
तिकडे जा, तिकडे जा, तिकडे जा, तिकडे जा, तिकडे जा ना.
यार, ते पडतंय यार. हे बघ, नाही ना, चालू.
हवा नाही का?
नाही.
तू जरा घालतो मला.
फुकून काय?
अरे हवा गेली.
ये तो पेली जाएगा.
नाही नाही, असं नका बोलू.
हम्म.
आला खाली रे. हे ते जळालं, ते जळालं, ते जळालं,
नाही नाही जाणार, नाही जाणार, नाही जाणार बाबू, नाही जाणार.
या जळालं.
अरे सरक, नाही जाणार. नको सोडू, नको सोडू, चल.
मम्मी जा.
अगे नको सोड.
जळालं, ते फाटलं.
अरे खाली पडल, सोड.
बरं, खाली सोड, थांब.
राहिलं, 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 राहिलं.
जा जा, सरळ जा. बाय.
न्यू इयर. जास्त तर बघा.
नाही ग.
हे व्हिडिओ काढा, काढत राहा.
काढत राहा.
हवेमध्ये ते खेळ, आपल्यावर नाही. तिकडच जात आहे.
तिकडचेच ना ते लोकही गॅलरीत ना आपण काहीतरी पाहण्यासाठी हे करता.
हे वर गेला माझा.
हे, हे, काही पण.
ये हॅपी
किती वर गेला बघा.
स्वतःच्या.
अहो अयो,
आंटीशी आंटी आंटीची
ते नशिबावर असतं.
ए खरंच अजून वर चालला ना.
विश पहिले पोहोचेल देवाकडे.
माझी विश पूर्ण होणार आहे दोन हजार पंचवीस मध्ये.
ती पहिले गेली देवाकडे म्हणून.
वाव. ए किती चाललंय बघ बरं.
ए खूप वर गेला हा.
झालं, आता येईल खाली. त्याचं ते संपलं का खाली येणार?
म्हणजे गॅलरीतल्या लोकांना दिसत नाही ना मग.
मग काय त्यांच्यासाठी थोडी लावला. चला जाऊ दे, नाही बघायचं, जाऊ दे त्याला.
ही बाबा खूप वर गेला,
हा
हो बापरे, हिमालयाला जाईल.
खूप वर गेला, खूप वर गेला.
पोहोचला माझा आकाशात.
अभी ये ऋतु का टाइम आ गया है.
डायरेक्ट विश कम्प्लीट.
हे बघ, आता तुझा टाइम आहे.
अरे डायरेक्ट वशील आहे माझं देवाकडे.
नाही ना यार,
ओ वाव, म्हणजे तिथंच आता तो हे झालं पाहिजे, म्हणजे आपल्याला
हे
वेळेवर गेला.
कळणार नाही.
बघ बघ, खाली येतो, खाली येतो.
नाही आहे ना अजून.
ओ नाही येत खाली.
काढ ना व्हिडिओ.
वाव, मस्त एकदम टच झाला स्कायला.
ना मी व्हिडिओ बंद करू. हा हा,
वेळेवर गेलाय का?
खूप वर गेलाय.
इथे अजून जातोय.
पांडवलेणीच्या पण ह्याच्यावर गेलाय पण टोकाला.
थोडं आहे ना त्याला हातातच फुगू द्यायचा, हम्म नंतर सोडायचं.
हम्म. युट्यूबला एक व्हिडिओ बघ.
नाही काय करत नाही आता.
आता दोन सोडून झाले मग
वाव, लाईक अ स्टार.
गेला ते खाली आता सुटला वाटत.
झालं झालं, आता झालं, जास्त वाढ झाली.
किती लांब गेलं ते तर बघा काय.
हा, मस्त गेला बघ.
आ, सामावला तो आकाशात.
गेला.
हे आहे.
फूक मार त्याच्यात.
हम्म.
आता आहे ऋतूची टर्न. ऍक्च्युली हे काम आम्हाला दिवाळीलाच करायचं होतं, बट आम्ही विसरून गेलो. दिवाळी झाल्यानंतर आठवण आली की हे करायचं होतं म्हणून म्हटलं चलो अभी न्यू इयर को.
धर व्हिडिओ. कुठं पकडशील बेटा? इकडे पकड ना इकडे माझ्या.
ती
ऋतू.
लावू
हा इथं पकड यार याला. दिसतंय तुला?
अक्षरा काय विषय तुझी टू थाउजंड ट्वेंटी फाय मध्ये बोल. हम्म? बोल बोल, लाजू नको,
ते मेन पडेल. बोल ना, तुला काय पाहिजे
बोलो.
बोल ना,
नाही <laughs> काय नाही विश. देव बाप्पाकडे काय विषय?
बोल ना, काय विषय तुझी?
माझ्या एक्झाम मध्ये फर्स्ट नंबर आहे.
अरे वा.
व्हेरी गुड. येणारच एक्झाम मध्ये फर्स्ट नंबर येणार आहे अक्षराचा आता.
गुड. हा काढ अक्षर. हा पेटलंय का ऋतू?
पेशन्स पेशन्स.
नाही नाही, पेटलं पेटलं
अक्षरा हात काढ.
ते तर चप्पट केलं तुम्ही सगळं वरचं. हवा आलेली आहे.
पेटला.
हा पेटला पेटला, सोड सोड.
हा पेटले.
अक्षरा तू ये माझ्या साईडला रे.
हम्म, हात लाव फक्त एक साईडने, लगेच सोडू नका. खाली खाली होऊ दे त्याला, खाली करा. हम्म. फुग फुगल ना तेव्हा सोडा.
हा अक्षरा तू सोड. सोड बेटा.
विश्माग ऋतू भारीवाली.
पेटला.
खाली जाईल नाही.
हा, नाही नाही जाणार, नाही जाणार,
हात कर वर, हात वर
सोड
नाही जाणार.
कर ना, हात वर कर तू बेटा, कर ना, हात
सोड
हात वर कर थोडस.
वर कर ना.
काही नाही होणार अगं, काही नाही होणार.
सोड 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 ना, सोड सोड सोड, काय नाही पडणार, सोड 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 सोड.
सोड, खाली पडेल. थांब, एक विश मागते बघ.
हा, वीस मागू दे, थांब, फुगू दे. हम्म
सोडू.
हो, येस,
हा. जाईल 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 जाईल. आता धरलं
बारा वाजले का?
जाईल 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 तो.
धरलं धरला.
ये आता व्हिडिओ घे, व्हिडिओ घे रे तू व्हिडिओ.
ये मग घेतो ते आम्ही. Happy new year. भरपूर वेळा त्यालाच हॅपी न्यू इयर करून झालेलं आहे. Good good good. उडणारच तो आता. काही काही लोक जमिनीवरून सोडतात ना, मग उडतोच ना तो.
हम्म.
याय धरला धरला ऋतू, स्पीड धरला.
या
ऋतूच्या गाडीने स्पीड धरलेला आहे.
पहिलं स्लो होता.
सुसाट चाललेला आहे. कुठे बघू आता आपण कुठे जातो तो.
काश माझा पण तेवढाच वरती स्लो.
जरा तिचा पण
एक नंबर.
अरे तो स्लिप मारतोय.
स्टोरेज फुल. सर तिच्यात कंटिन्यू करा, कंटिन्यू कर.
धीरे धीरे
गेला बघ, माझ्यासारखंच गेला तुझा.
नाही, सर आणि माझा सेम होता, सेम लेवलवर.
नाही सर, तिकडे गेला
नाही, तिकडे गेला होता. कुठे गेला मग?
जाईल जाईल.
हा, धरला.
पण मस्त गेला म्हणून तुझा. पळाली खाली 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 खाली.
ऋतूचा डान्स करत गेलेला आहे, ऋतूचा डान्स करत गेलेला आहे.
<laughs>
चला तर मग अशा प्रकारे हे जे स्काय लॅम्प आहेत ते आमच्या आकाशात फायनली उडालेले आहेत. खूप त्यामागे स्ट्रगल केलेलं आहे आम्ही. आमच्या तिघांचं पण असं इझिली गेलेलं नाही आहे. ऋतूचं तर ॲक्च्युली म्हणजे शेवटी असं मनामध्ये कसं तरी वाटलं की सोडला तिने आणि बिल्डिंग म्हणजे बिल्डिंगच्या खाली असा गेला आणि नंतर जो पिकअप धरलेला आहे ना, तर मग छान वाटलं. तर खूप मजा आली. तुम्हीही नक्की हा एक्सपिरियन्स घ्या. त्यानंतर आम्ही थोडेसे फटाके पण फोडले आणि मस्तपैकी आपलं छोटेखानी हे सेलिब्रेशन फॅमिलीसोबत केलेलं आहे. सो तुम्ही कसं सेलिब्रेट केलं न्यू इयर मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये छोटीशी कमेंट करून आणि हॅपी न्यू इयर पण लिहा कमेंटमध्ये. ब्लॉग हा आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करून जा. आपण आता नवीन वर्षात आलेलो आहे, सो नवीन नवीन छान छान गोष्टी तुमच्याही आयुष्यात होऊ दे, माझ्याही आयुष्यात होऊ दे. मी सगळ्यांसाठी विश मागते अशी. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना हे आलेलं वर्ष खूप छान समृद्धीचं, समाधानाचं जावो. खूप सारी प्रगती करा सगळेजणं, मी पण करेल आणि मेहनत घ्यावी लागेल त्यासाठी. सो येस, जसा हा दिवा आकाशात उंच उंच असं भरारी घेतलेली आहे तशीच भरारी सगळेजणं घ्या, प्रगती करा आणि पहिली गोष्ट आनंदी राहा. सो चला आजच्यासाठी एवढंच. बाय बाय. पुन्हा एकदा हॅपी न्यू इयर.